एकशे एक बेलाची पानं व्हावी आणि त्या महिलेला जर एकशे एक बेल पान जर सापडलं नाही, तिच्याजवळ जर एकच बेलाचं पान असन तर त्या महिलेनी ते एक बेलाचं पान शिवलिंगावरती ठेवायचं. दुसरं व्हायला नाही ना, मग तेच पान उचलून तांब्यामध्ये त्या पाण्यात बुडवायचं, पुन्हा ठेवायचं, पुन्हा घ्यायचं, पुन्हा पाण्यात घालायचं, पुन्हा ठेवायचं, असं एकशे एक वेळा करा. तुम्ही एकशे एक पान वाहिल्याचं पुण्य पदरात पडल. पण कोणाचा चोरून आणलेलं बेल, सुट्टी गेली आणि बेलच वरबडून आली, त्या बेलाला लुचू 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 बेलाला काही फुलं नाही. चोरून आणलेलं बेल महादेव स्वीकारित नाही. नाहीच बेल तुम्हाला मिळालं तर तुम्ही निरगुडीचा पाला व्हायला तरी माझा भोलेनाथ संतुष्ट होतो, कारण त्याला अंतकरणातला काय लागतो? अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची. अंतकरणातला फक्त भाव घेतो. काही नलगे एक भावाची कारण, तुका म्हणे आन विठोबाची. देवा कारणे भाव तस्मात, भावे विना भक्ती, भावाशिवाय काहीच नाही पा. म्हणून पूजा करत असताना सुद्धा तो भोळाय, तो भोळाय, भोळाय मान्य आहे, पण तुकोबारायाचं एक प्रमाण पुन्हा पाठ करा. तुका म्हणे भोळा जिंकू जाणे कलिकाला. तो वरून दिसायला जेवढा भोळा आहे का तेवढा त्याच्या मनात आल्याच्या नंतर एखाद्याच्या पाठीमागं जर त्रिशूळ घेऊन लागला मग तुम्ही कुठेही जा, नाही सोडायचा तो. तो भोळा आहे, भोळा आहे, पण एवढा बी भोळा कोणाला म्हणायचं? आपल्या व्यवहारामध्ये आपण भोळा अशा माणसाला म्हणतो ज्याच्या अंगावर कपडे जळमट येतं, कपडे फाटके येतं, त्याला कळत नाही, त्याला बोलता येत नाही, त्याला खायची राहायची सवय सोय नाही, अशाला आपण भोळा म्हणतो. एखाद्याला बोलायचं कळत नाही, दिमाग गेलेला आहे, त्याला वेडसर आहे, त्याला आपण भोळा म्हणतो. पण त्याला भोळा म्हणायचं नाही. भोळा त्याला म्हणायचं, भोळा त्याला म्हणायचं दुसऱ्याबद्दल ज्याच्या अंतकरणामध्ये निमिष मात्रही काळं बेरं नाही त्याचं नाव भोळा. निमिष मात्रही दुसऱ्याबद्दल ज्याच्या अंतकरणात वाईट विचार येतच नाही त्याचं नाव आहे भोळा. म्हणून तो कसा आहे? शिव भोळा चक्रवर्ती
त्याचे पाय माझे प्रीती, त्याचे पाय माझे प्रीती, त्याचे पाय माझे किती.
भोळा आहे, पण किती भोळा आहे त्या भोळेपणाचं उदाहरण जर तुम्हाला सांगायचं झालं तर लक्षात घ्या. ज्यावेळेस पार्वती माताच्या एक दिवस मनात आलं की सगळ्याला बंगले, सगळ्याला महाल आहेत आणि आपल्या मालकाने आतापर्यंत घरही बांधलं नाही, एखादा प्लॉटही घेतला नाही, काहीच केलं नाही. मग पार्वतीने आपल्या मालकाला सांगितलं, भोलेनाथ, लक्ष्मीचं पाहावं तर वैभव, तिचा पाहावा तर तो राजमहाल, थाट माट, अंगावरती दागदागिने, मला दागदागिन्याची गरज नाही, मला कपड्याला त्याची गरज नाही, पण कमीत कमी राहायला तर घर पाहिजे. राहायला काय पाहिजे? घर कसं आहे? एक भारुडे पा महाराजांचं, त्याच्यामध्ये तरी सांगितलंय, मोडकेच घर तुटकेच छप्पर, देवाला देवघर नाही. पण इथं मोडकं नाही आणि छप्पराचाही पत्ता नाही. राहणं कुठं आहे? मशन वाट्यामध्ये. राहणं स्मशानभूमीमध्ये आहे. मग कमीत कमी तुम्ही घर तरी बांधा. महादेवाने विचार केला, बायकोने आतापर्यंत आपल्याला कधी काही मागितलंच नाही, मागून मागून काय मागायला लागली, घरच मागायला लागली. लगेच विश्वकर्माजीला आज्ञा केली आणि सांगितलं, विश्वकर्माजी सुंदर असं मला एक महाल तयार करा. महाल तयार करा म्हणण्या म्हणण्यामध्ये विश्वकर्माजींनी अशी नगरी निर्माण केली पूर्ण सोन्याची. आणि महादेवाला सांगितलं, भोलेनाथ तुमच्यासाठी नगरच तयार केलं, तुम्हाला जो महाल योग्य वाटल त्या महालामध्ये तुम्ही राहा. भगवान भोलेनाथ खुश झाले आणि पार्वतीला म्हणले, पार्वती उचल आपली थैली. म्हणले कुठं जायचं? म्हणले तुले घर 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 करू लागले ना, एक नंबरचा बंगला बांधला. म्हणले आता कोण्या घरात राहायचं आणि कोण्या बंगल्यात राहायचं तर तुझ्या मनावर. पार्वती हुशार होती. पार्वती म्हणले, प्रभू घर बांधल्यावर डायरेक्ट राहायला जात नसते, काय करावं लागत असतं? वास्तुशांती करावं लागते. का करावं लागते? जर आपण वास्तुशांती केली नाही तर आपल्याला त्या घरात शांतता लाभत नाही. कारण वास्तू नावाचा दैत्य तो दोष एकदा काढला की आपल्याला समाधान प्राप्त होतं. भोलेनाथ म्हणले मग वास्तुशांती करू, पण करू म्हणले सस नाही, सगळ्याला निमंत्रण द्यावं लागल, कोणाचं तरी कीर्तन ठेवावं लागल. भजने नारद तुंबर गायक होते ना, एक नंबरचे त्या काळातले भजने. मग कीर्तन भजन करावं लागल. म्हणले मग कीर्तन भजन झालं म्हणजे झालं का? नाही नाही म्हणले पूजा करावं लागल. मग पूजा करण्यासाठी ब्राह्मण सुद्धा तसाच लागल. आणि त्या टायमाला दशग्रंथी ब्राह्मण एकच होता, त्याचं नाव महाराज रावण. रावणाला निमंत्रण दिलं आणि सांगितलं आमच्या नगराची वास्तुशांती करायची, पूजा करण्यासाठी या. रावण महाराज आले.
आल्याच्या नंतर पाहता पाहता पूजेला सुरुवात झाली आणि प्रभूनी प्रभूला आईसाहेबांनी सांगितलं, आता तुम्ही दारात उभा राहा आणि आलेल्या माणसाचा आदर सत्कार करा. पाहुण्यात आल्याच्या नंतर दारात राहावं लागत. या जय हरी राम राम बसा असं म्हणण्यासाठी घर मालक कुठं तर मधल्या खोलीत बोटुळ्याचा भात खातोय आणि पाहुणा कुठं तर दारात, काही इज्जत राहील? त्याच्यापेक्षा तुम्ही दारात उभा राहा. भगवान भोलेनाथ म्हणले ठीक आहे, मी दारात उभा राहतो. पण पार्वतीने सांगितलं कमीत कमी आजच्या दिवस तरी काही कपडे घाला. दारात उभा राहायला लागले पण कमीत कमी आजच्या दिवस तरी कपडे घाला. मग आता कपडा कोणता होता? वाघाचं कातळ होतं, ते कातळ घेतलं, गुंडाळलं, पण ते खाली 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 खालीच गळू लागलं. मग जवळ एक नागाचं पिल्लू होतं, त्या नागाचं पिल्लू घेतलं आणि आवळून कमराला बांधलं. करदुडा त्या नागाचं पिल्लू आवळून बांधलं कमरेला, कसं तरी अंग झाकल्या गेलं आणि दारात उभा राहिले. पण योगा योगाने भगवान विष्णू आले. पण विष्णू आल्याच्या नंतर त्या नागाच्या पिल्लेने पाहिलं, विष्णू भगवान कशावर बसून आले? गरुडावर बैसून माझा गरुडावर बसलेले भगवान विष्णू त्या नागाच्या पिल्ल्याने पाहिलं त्या गरुडाला, आणि गरुडाला पाहिल्याबरोबर ते चाचपलं, ते म्हणले हे गरुड तर मला एका घासात साफ करीन. बरोबर त्या नागाच्या पिल्ल्याने घेतला ना पाठिंबा काढून. सरकार आलं ना उघड्यावर, माझ्याकडे काय बघता? नागाच्या पिल्ल्याने राजीनामा दिला, पाठिंबा काढून घेतला. पार्वती म्हणले प्रभू हे असं कसं? प्रभू म्हणले आता तूच सांग नेमकं करू काय? पुन्हा कसं बस ते कमरेला गुंडाळलं. पाहता पाहता सगळे पाहुणे रावणे आले. वास्तुशांतीचा कार्यक्रम झाला, जेवणाचा कार्यक्रम झाला, सगळे निघून गेले. आता राहिलं काय? शेवटला ब्राह्मण बुवाला द्यायची दक्षिणा. ब्राह्मण बुवाकडे गेले. रावण महाराज काय सुंदर पूजा मांडली, एवढी सुंदर पूजा मांडली, ही पूजा पाहून मला अतिशय आनंद झाला, काय दक्षिणा देऊ तुम्हाला? रावणाने सांगितलं प्रभू खरंच तुम्हाला आनंद झाला? म्हणले हो. मग मला दक्षिणा मागाल ती देताल का? म्हणले हो, जे मागताल ती दक्षिणा देईल. मग त्या रावणाने सांगितलं प्रभू ही नगरीच मला दक्षिणा देऊन टाका, दक्षिणा म्हणून ही नगरीच मला देऊन टाका. पुन्हा भगवान भोलेनाथ म्हणले पार्वती, म्हणले जी उचल आपली थैली, कुठं जायचं? म्हणले पहिल्याच जागेवर. आणि बांधलेलं घर दिलं म्हणले रावणाला. किती भोळा आहे.
त्रिभुवनी उदार भोळा राजा शिवशंकर, भोळा राजा शिवशंकर, भोळा राजा शिवशंकर.
हा, त्रिभुवनी उदार तो माझा कोण आहे? भोळा शंकर आहे. आणि देतानी महाराज म्हणले विचार करत नाही. देताना पाहे मागे पुढे, उदार त्रिभुवन थोकडे. काय दिलं? पाहुनिया भक्त नाथा, सनी देई आपुली कांता. देण्यामध्ये भोलेनाथाचा हातच धरू शकत नाही कोणी. महाराज, या सगळ्या गोष्टीचा आढावा, या सगळ्या गोष्टीची जाण जगद्गुरु तुकोबारायाला होती. म्हणून तुकोबाराय आज भोलेनाथाजवळ अर्ज देतात, अर्ज सादर करतात. प्रभू, तुम्ही विश्वाचे मालक आहात, विश्वाचे नाथ आहात, माझी तुमच्याकडे प्रार्थना आहे. अभंगाचं पहिलं चरण.
तुम्ही विश्वनाथ.